पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी स्नेहल शेखर पाटील, कसबा तारळे मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी गेली पाच दिवसापूर्वी फॉर्म भरला होता, पण आता आम्ही अपक्ष लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि जनतेच्या आग्रहास्तव जनतेकडूनच ही निवडणूक लढवली जात आहे. आमच्या पाठीमागं कोणताही नेता नाही, आमची विठलाई आणि आमची जनता हीच आमच्यासोबत आहे. आणि महिलांच्याकडून एक असा आग्रहास्तव हे आहे की नाही तटायचं, नाही थांबायचं, ही निवडणूक लढायची आणि जिंकायची.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.